शुभ सकाळ. तर स्वागत आहे तुमचं आमच्या Marathi आगरी व्लॉग्समध्ये. तर बघा, आम्ही आता रेडी झालो आहे आणि आम्ही आता चाललो आहे कुठे ते आमचा व्लॉग तुम्हाला एंडपर्यंत बघायला लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला समजेल आम्ही कुठे चाललो आहे ते. आणि आमचं मयांक आहे ना, मयांक, त्याला तर ना झोपच नाही लागली रात्रभर. तो ना सारखा उठतोय, त्याला झोपच नाही लागत कुठे जायचं असल्यावरती. काय बनू, कधीच रेडी होऊन हे झाले, कपडे बिपडे घालून तयार झाले मयांक. किती वाजता सांग रेडी झालाय तू?
फक्त पाण्यात जायसाठी.
आंघोळच नव्हती करायची ना, मासच जायचं ना.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय राम जय जय श्रीराम. तुला पकडत बसतो आम्ही आता.
जय सद्गुरू. Let's go guys.
Hi madam.
Always late आहे बघ, ऑलवेज लेट हो,
हा, आम्ही आम्ही
ऑलवेज लेट.
दोघी सेम.
तिघी पण
तिघी.
तिघी पण सेम आहे.
एक यायची बाकी ना. फोटो काढत नाही.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती मोरया.
मोरया. चिकू तू बोला, बोल.
घे. औषध दे ना, औषध दे ना.
ते नको बोलतोय बघ.
नको, पैसे पाहिजे असतील.
दहा रुपयाचा असेल.
प्रीती.
मग मयंक ओरडला म्हणून बघ, म्हणून ओरडला. चिकू तू चिकू आम्ही चिकू. तुला पाऊस आला ना म्हणून ते बघ, बघते बघ कशी पाऊस आला तर.
अरे बाबा. नेहमीप्रमाणे आम्ही आमच्या नेहमीच्या हॉटेलवर इथे थांबलोय, शिवायमध्ये नाश्ता करायला थांबलोय आम्ही. आता फक्त चहा पिणार आहोत आणि भजी. वॉशरूमला जायचंय.
आरू रबर लगा के जाओ फिर ओपन एअर नाही.
मला पण.
लेडी लेक लेडी लेक पिया.
इथं विसावा दिसतोय ना, तिकडे शिवाय. नक्की विसावा आहे का शिवाय आहे का यो?
शिवाय आता तो विसावा लॉजिंग आहे.
शिवा. अरे वा, अरे वा, आप रहने दीजिए मैडम, रहने दीजिए.
भजीच फक्त खायची होती ना, वडापाव कोणाला आवडते?
असं ते ना गरम दिलं त्यांनी.
अरे वडा वडा बघ,
हे वडापाव सगळं गरम आहे, पटापट घ्या.
घे.
वडा बघ.
भजी पाहिजे भजी.
क्या?
Finish finish finish.
Hello, हा.
फुगे कशी असते सांगितली भजी?
म्हणजे आम्ही खास, हा खास म्हणजे आम्हाला माहिती आहे इथली चांगली असते, सो आम्ही इकडेच येतो कायम.
आल्यावर नेहमी इथेच येतो वडापाव ना भजी खायला.
म्हणजे बघा चटणी पण ऍक्च्युली चांगली असते.
हे बघा, ताट चटणी पण खायला कमी नाही करत.
कधी पण या वेळेला याल ना, नक्की ट्राय करा.
काय रेट आहे कामांचा?
शिवाय वडेवाला. हा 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 नाही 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 शिवाय स्पेशल वडा नक्की ट्राय करा.
नाही, शिवाय तावडे. वडा आणि सगळंच भारी असतं.
लोकल जात नाही का म्हणलं आपण लोकल मध्ये तिकडे जातो तर त्याच्या हिशोबाने सांगितलं तर बरं पडेल.
काम ऑल टाइम बेस्ट.
नाही.
मी बोलली अरे नाही कर कसे
बरं आलं, तिकडून घे, तिकडून घे.
मग बोल तिला उतर.
स्टार्ट केलं.
I love Pali.
Photo काढतो का?
नाही झाला, काढला.
व्हिडिओ मॅचिंग झाले दोघांची. सुरुवात एक वेगळी आहे.
ये माझ्याकडे लाडू, म्हणजे लाडू म्हणजे लाडू.
चल घेतले वाईट घे, तू घाल. Banjo party.
हे अभि तिकडे बँजो बजाते का टक्का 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 दादा. हेवी ड्रायव्हर बसलाय पुढे गाडी. वृंदा जय हा लेफ्टला.
Let's go guys.
आणि रूम हेच का?
Vrindavan in resort.
कुठे आहे तुझं?
पण इथे आज पहिल्यांदाच आले.
मावशी ती ती बघ ती व्हिडिओ पडंग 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 पडंग.
तेच असतील केअरटेकर समोरून. हो का, हा इकडे पोरगा उभा आहे.
हे व्हॉलीबॉल पण आहे पोराव,
हा
हे बघ चिखल झाले पण अख्खा.
येतं ना व्हॉलीबॉल खेळता?
पण मजा येईल चिखलात नाही काय आता घाण.
अजून
इकडे
तयार नाही इकडच्या पण.
काम चालू आहे.
बघ स्विमिंग पूल. हा बघ.
हम्म.
नादच करायचा नाही.
चोरी चोरी करायला
मस्त आहे बघ.
तो बघ समोर येडे.
म्हणजे जोपर्यंत हे संप मिटत नाही तोपर्यंत.
लक्षातच नाही का. हा ना, रात्री अजून भारी वाटेल.
मम्मी मला जायचंय.
जाऊया, त्याच्यात जाऊया, नंतर जाऊया.
तर इथे तुम्हाला समोर दिसतोय सरसगड. उडी मारायची होती ना, फोटो काढायचं होतं बावळट.
चलो मग.
ए बनियन घाल, बनियन घाल, बनियन घाल.
जा आता हलदा बनिया.
का आधीच उडी टाकलीस?
क्या कर रहा हूँ दादा?
दम्या.
ए चिकू, दादा क्या किया?
ए मग कसले दीदीला घे, दीदीला. चिकू इधर आ.
तर फायनली आम्ही इथे पोचलोय आमच्या जागेवरती वृंदावनमध्ये. तर तुम्हाला त्याचा व्हिडिओ मी टाकते, अजून video केला नाही, आम्ही डायरेक्ट आतमध्ये चाललो.
Vrindavan
काय Vrindavan
Vrindavan resort in.
In resort आहे, वृंदावन इन resort असं आहे.
Vrindavan in
तू नाही नीट नाव नाही नीट वाचलास व्हिडिओ बघून?
आपण इन झालोय ना.
आम्ही आता इन झालोय.
तर ते आहे पालीमध्ये, त्याचा व्हिडिओ मी टाकणार आहे आता थोड्या वेळात. तर तुम्हाला आणि आम्ही उन्हेरेला आहे, पाली उन्हेरे.
उन्हेरे उन्हेरे
तर आम्ही आता पहिले जेवतो मस्त. आणि काय ग तळून आणले सुरमई आणि कोलंबी आणि काय ग बोंबील तळून आणले तुम्ही घरून. ही माझी दोन नंबर बहीण आहे बघा.
आम्ही तीन नंबर.
तुझी केली ओळख, किती वेळा करायची तीच तू? बघ हा दोन नंबर बहिणीचा छोटा मुलगा आहे श्रेयू,
त्याला आई पाहिजे.
तो आईकडे वाट बघतो आहे विंडो मध्ये, विंडो मध्ये बघतोय आईची प्रतिबिंब दिसतात का.
त्याला तो रडतोय, आईची वाट बघते. भूमिका
ए, नका र, नका रडू.
त्याकडे बघितल्यावर लगेच इकडे तोंड फिरवतोय.
आई कुठे दिसेनासे झाले त्याला, त्याचे डोळे लागलेले आहेत रस्त्याला. तो बघ, डोळे बघा.
ए, नका ग पोराला असं.
ए इकडे ये रे बाळा.
ते विरागच दिसतोय, विरागच दिसतोय.
तर चला आम्ही आता मस्त जेवतोय. तिने मस्त आमटी आमची फेवरेट बनवून आणले,
विरागत आणि बघ पोरगी दिसते ग.
पोरगी काय करायला गेलं?
बनवून आणलेत कोलंबी. पोरं गेले पाण्यामध्ये, त्यांना काही धीर नाही निघत. मयंक तर बघितलं असेल तुम्ही, आल्यालाच उडी टाकली, उघडा ना काहीच.
घालायचे जितू, जितू घालायचे.
तर चला आम्ही आता जेवतो आणि मग तुम्हाला रूम टूर देते.
हे बघ काय, हे बघ, हे बघ, हे बघ काय बाबा बघ ना.
इथली रूम कशी आहे ती खूप मस्त, एकदम हवेशीर. हा चाप राहिला वरती, केस सुटले.
म्हणू म्हणू तो बॉल नाही यायला.
अरे केस गुंतलेत. सुरमई
फ्रॉम होममेड. हा वा what.
ए तो पण व्हिडिओ करेल, लाईक देतील जास्त जास्त लाईक. कोण हे
बघ जसेला कमेंट
बघ ग्लास.
आई काय काय करायला लावते.
भेटला, Comment.
Comment, like, share, like करा, सबस्क्राईब करा.
Two just one two and three.
अरे
अगो बाटलीच गेली बाहेर, गेटच्या बाहेर.
सगळी जग नाही म्हणजे काय,
लवकर बघू पहिला कोण घेते.
आरूला दिसत नाही वाटत.
मयांकच घेईल, अजून कोण?
शौर्याचा पण होता असा, आणायला पाहिजे होता.
हा
शौर्याचा पण होता असा चष्मा.
इथे घेतलं येताना नाश्ता करायला थांबलेलो तिथे.
हा तिथेच घेतलेला आम्ही, इमेजिकाला गेलेलो ना.
गाईज, आम्हाला मुठे दिसलेले आहेत, मुठे बघा. हे बघा कसे मुठे आहेत इथे. आणि एक चिंबोरी. ए, चिंबोरी कुठे गेली? हा, इकडे इकडे दिसत पण नाही ती. मुठे दिसतात हे सगळं इथे. ओके, याच्यामध्ये मुठे ना मुठेच आहेत सगळे बघा. सगळे बिलं आहेत तिथे पाण्यामध्ये. खूप मस्त असा व्ह्यू दिसतोय बघा गाईज.
जो ताई येते बघ तिथे दोघे जण ब्लॅक आणि व्हाईट. तिकडे समोर जाऊन व्हिडिओ काढ.
आता परत कपडे चेंज केलेत तिघीने पण. आता आम्हाला जायचंय पाण्यात, पण आमची छोटी झोपले, त्याच्यामुळे आम्हाला पाण्यात जाता येत नाही. सो सॅड. आता कोण बसेल? मयंकला बसायचं?
बघू नाही तर हे करूया.
हॅलो. हा हा हॅलो. हा हा मी
एक नंबर तुझी कंबर, तुझी चाल शेकी शेकी हाय किती सुंदर, तुझं डिंपल जे पाहिजे टेक it take it take.
निशाणा बरोबर व्यवस्थित करा का पण.
तू माझ्या असं फक्त फिरलाच बोल तरी चालेल.
निशाणा चुकवशील तू.
ओके.
ए थांब, यांना ए सौरव बघ काय डान्स करायचं आता. जा पुढे पुढे जा.
ये लवकर.
शर्य समजला का तुला?
मोबाईल.
आज व्हिडिओ चालू करू की गाण?
हा, ए व्हिडिओ चालू कर, चालू करा, चालू करा. एक मिनिट,
हा चला, हे तुम्ही करा तसे आम्ही मागून करू.
गाणं चालू करा, गाणं.
हा
गाणं लाव, गाणं.
करा प्ले.
म्हणून स्टार्ट करायचं तिकडून गाणं.
तुला दिसला ना निशाणा, तुला दिसला ना.
झाला झाला.
ए नाही, अर्धवट गाणं आहे. गाणं पूर्ण स्टॉप करा.
काय झालंय?
राधा, मला सुरुवात पण दिसली.
ए चला याच्या, ए याच्यावरच चला.
आई, आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय? गरम पाण्याच्या कुंडावर.
ये गरम पाण्याचे कुंड.
ए हा बघ, हा काय बोलतोय, त्याला चिंबोऱ्या पकडायला जाऊ.
ते मगाशी बघितलंस ना? हो, इथे आहेत नाही का गार्डन मध्ये?
आम्हाला तर लागलेली जरा थंडी, म्हणून आम्ही आता गरम पाण्यात चाललोय. उद्या येऊ का या मंदिरात आपण?
मारेन बाउन्स.